आमदार सीमा हिरे यांच्या आमदार निधीतून प्रभाग क्रमांक 26 जाधव संकुल येथे विठ्ठल रखमाई मंदिर यांच्या सभा मंडळाचा लोकार्पण सोहळा आज एकादशीच्या शुभमुहूर्तावर लोकप्रिय आमदार सीमा हिरे, महेश हिरे, या भागातील माजी नगरसेवक भागवत आरोटे, मधुकर जाधव, नवीन मंडलाचे भाजपा अध्यक्ष डॉक्टर वैभव महाले, हरिभक्त परायण संजय महाराज साठे, यशवंत पवार, अशोक पवार, ॲडव्होकेट निलेश पाटील, रवी पाटील, यशवंत नेरकर, नवीन नाशिक महिला अध्यक्ष शर्वरी कुलकर्णी, पुष्पावती पवार, अजय आघाव, रामदास मेदगे, संजय गुंजाळ, भाजपा पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक लोकार्पण परिसरातील महिला यांच्या उपस्थितीत पार पडले. स्थानिक महिलांच्या वतीनं आमदारांचा सत्कार तसेच उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. वारकरी संप्रदायाचे साटम महाराज यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
आहे ताई, आता आमदार म्हणून म्हणून आम्हालाही वैताग आला. आता कुठेतरी मंत्री म्हणण्याची आमची इच्छा झालेली आहे, कारण आम्ही 3 पंचवार्षिकपासून आमदारच ऐकतो आहे. पण आता आम्हाला वाटतं आमच्या भागात मंत्री हा शब्द जर आमच्या मुखात आला तर आमच्यासारखे श्रीमंत आम्ही आणि ताई तो तुमच्याच नावाच्या पुढे लागावा अशी आमची सगळ्यात मोठी अपेक्षा आहे. आणि माऊली 100% कुंभाच्या काळात आमच्या त्या अपेक्षा पूर्ण करतील, कारण आजची खऱ्या अर्थानं माऊलीची वारी आहे. म्हणून तुम्हाला लवकरच तो शब्द मिळावा, ती पद मिळावा अशी आमची इच्छा आहे. महेश भाऊ, तुम्ही त्यांच्या पाठीमागे खऱ्या अर्थानं सावली म्हणून उभे राहतात आणि भाऊंनाही तेवढंच खऱ्या अर्थानं महत्त्व दिलं पाहिजे, कारण भाऊ आहेत, ताई आहेत आणि म्हणून आपणही आहोत. सर्व मंदिरात जवळजवळ 90-92% मंदिरं आता पूर्ण झालेली आहे. फक्त एक बजरंगनगरचं मंदिर असं आहे ते राहिलेलं आहे बजरंगनगर. त्याचं कारण थोडं वेगळं आहे, कारण तो प्लॉट
आमदार सीमा हिरे यांनी प्रभाग क्रमांक 26 मध्ये मंदिर तिथे सभा मंडप प्रभागासाठी देण्यात आलेला आहे. अनेक विकास काम प्रभागात केलेली आहेत. यापुढे आपण नागरिकांनी विकासाच्या मागे उभे राहून यापुढे साथ द्या असे आवाहन केले.
करतात आणि या एकादशीचं खूप महत्व आहे, कारण ती कार्तिक महिन्यातली आहे. एकादशी केल्याने असं म्हणतात की खूप समृद्धी आणि संपन्नता मिळते आणि त्यामुळे आपण बघतो की जेवढ्या महिन्यात असतील, वर्षात असतील, ज्या एकादशीचं फळ केल्याने मिळत नाही ते आजच्या एकादशीच्या उपासनेने आपल्याला मिळतं आणि त्यामुळे या एकादशीचं महाराज खूप महत्व आहे. आणि आताच मग साठे महाराजांनी सांगितलं की आज आळंदी तिथे यात्रा असते आणि मोठ्या प्रमाणात तिथे देखील भाविक जातात. आपल्या या परिसरात विठ्ठल मंदिर हे जुनं आहे आणि बरेच जण इथे हरिपाठ असेल, धार्मिक कार्यक्रम असतील याकरता एकत्र येत असतात आणि त्यांना जो सप्ताह असतो त्याकरता मंडपासाठी बराच खर्च यायचा, परंतु आता 12ही महिने आपल्याला इथे ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण आणि त्याचबरोबर आपले आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यक्रम करण्याकरता जवळपास 30 लाख खर्चून इथे हा सभामंडप आपल्या सगळ्यांसाठी अतिशय चांगला असा तयार झालेला आहे आणि त्याचं आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत, सगळ्यांच्या साक्षीने लोकार्पण झालेलं आहे. आत्ताच आपल्याला भागवत भाऊंनी सांगितलं की या परिसरात जिथे मंदिर होतं तिथे आपण सभामंडप केले. मग इथलं तुळजाभवानी मंदिरापासून आपण सुरुवात केली. अत्यंत सुंदर असा तुळजाभवानी मंदिराचा सभामंडप, त्याचबरोबर मारुती मंदिर, दत्त मंदिर, संत सावता माळी महाराज मंदिर, अशा अनेक मंदिर जे इथे होते त्या सगळ्या मंदिरांना सभामंडप बांधले आणि त्याचा खूप चांगला उपयोग तिथे होतोय.
मंडल अध्यक्ष डॉक्टर वैभव महाले यांनी आमदार सीमा हिरे यांच्या कामाचे कौतुक केले आहे.
भारताला एक वेगळ्या उंचीवर नेत आहेत. आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या कर्तृत्वाने आणि आपल्या निर्णय क्षमतेने, कामाने महाराष्ट्राची एक वेगळी ओळख करत आहे. तसंच ताई, तुम्ही नाशिक पश्चिम मतदारसंघाचा संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. आपल्याकडून फक्त हे सभामंडप किंवा ह्या गोष्टी न होता मी महिला वर्गाला विशेषत्वाने सांगतो की आपल्या सातपूर आणि सिडकोच्या संपर्क कार्यालयात एक योजना, ज्या लोककल्याणकारी योजना आहेत त्यांचं एक विशिष्ट सेपरेट सेक्शन करून समाजातल्या सगळ्या थरातील लोकांना त्याचा उपयोग व्हावा, त्याचा फायदा व्हावा यासाठी आपण या सगळ्या योजना प्रभावीपणे राबवतो. त्यात माता बाल संगोपन असू द्या, विधवा पेन्शन योजना असू द्या, अनेक ज्या काही लोककल्याणकारी योजना आहेत त्या त्यांच्या मार्फत राबवल्या जातात. म्हणूनच आपल्या कामामुळे या संपूर्ण नाशिक परिसरात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात आपल्या मतदारसंघाची आणि आपल्या आमदार त्यांची एक वेगळी ओळख आहे.
माजी नगरसेवक भागवत आरोटे आणि मधुकर जाधव यांनी या कामाची माहिती देत आमदार सीमाताई हिरे यांचे आभार मानले.
आणि तुम्ही बघितलं असेल की कुठेही आपल्या धर्माचं काम चालू आहे, त्या कामाला अडचण येऊ नये म्हणून ताईंनी ही धर्ममंडप प्रत्येक मंदिरात, मग फार ते आमचं संजीवनगरचं गणपती मंदिर असेल, देवी मंदिर असेल, मारुती मंदिर असेल, प्रत्येकापुढे तुम्हाला सभामंडप दिसेल. आणि महाराज तुम्ही बोलले 90% नाही, जवळजवळ माझ्या मते आता 100% मंदिरं पूर्ण झाले, असं काम ताईंनी केलेलं आहे. आणि जर या सर्व कामांची बेरीज केली, रस्ते वगैरे, तर माझ्या माहितीप्रमाणे ताईंनी कमीत कमी 50 कोटीचे कामं आपल्या प्रभाग क्रमांक 26 मध्ये झाले. आणि पश्चिम विभागात अशी हजारो कोटीची कामं ताईंनी आपल्या निधीतून केली आहे. त्यासाठी एक काम मंजूर करायचं त्यासाठी खूप मेहनत घ्यावा लागते, त्याचा पाठपुरावा करावा लागतो आणि ते काम करण्याचं काम ताई कायमच करत असतात.
आणि ताई अजून 2.5 वर्षांनी मंत्रिमंडळाचा फेरबदल होईल, त्यावेळेला तुम्हाला नक्कीच विचार होईल आणि तुम्ही मंत्री म्हणून याल अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
भाजपा पदाधिकारी अशोक पवार यांनी यावेळी उपस्थित असलेल्या सगळ्यांचे आभार मानत मनोगत व्यक्त केले.
निवडून दिले. महाराष्ट्रात ताईंना महिलांमध्ये नंबर 1चं मतदान आहे.
टाळ्या झाल्या पाहिजे. ही त्यांच्या कार्याची पावती आहे. मंत्रालयात ताईंचं नाव आहे की काम करून घेण्यात. मी नेहमी जात असतो ताईंबरोबर मंत्रालयात. तर अशा चांगले आपल्याला आमदार लाभले आहेत. येथून पुढेही तुमचे काही कामं असतील तर तेही तुम्ही सांगा. आज सायंकाळी शिवशक्ती चौकात 2 कोटी रुपये निधी देऊन सीमाताईंनी रस्ता काँक्रिटीकरणाचं सायंकाळी 5:30ला भूमिपूजन आहे. ज्याला शक्य असेल त्यांनी द्या. खुटवड नगर तर ITI bridge 20 कोटी रुपये ताईंनी निधी आणून अतिशय छान असा रस्ता केलेला आहे. त्याच्यावर तुम्ही विमान देखील लँड करू शकता. ही सुद्धा एक ताईंची ओळख आहे. तसेच केवल पार्कमध्ये देखील ताईंनी बरेचसे काँक्रिटीकरणाचे रस्ते दिले. नवजीवन डे स्कूल समोरचा दिला. तर अशा ह्या आपल्याला कार्यसम्राट आमदार आपल्याला लाभले आहे आणि आज त्यांच्या निधीतून आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी या सभामंडळाचे लोकार्पण होते. धन्यवाद यशवंत भाऊ.
या कार्यक्रमात सनी बंदावणे, मंगेश दरोडे, राहुल निफाडे, विशाल वानखेडे, अविनाश पाटील, वेदांत विभुते, रघुभाऊ कुमावत, ललित जोशी, प्रशांत तवर, प्रवीण पाटील, मंडळाचे पदाधिकारी सुभाष साळुंके, साहेबराव शेळके, संजय जाधव, बाळासाहेब पावशे खताळे, नाना हरिश्चंद्र बरे, शिंदे महाराज, निंबा पगारे, रावसाहेब जायभावे, राजेंद्र जाधव, पंकज वारके, विलास तुंगार, लक्ष्मण धुमाळ, चंद्रकांत यादव यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.